मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या योग्य पूजा मांडणीला जसे महत्त्व आहे तसेच उत्तर पूजेला सुद्धा खूप महत्त्व आहे. गुरुवारी मांडलेली पूजा शुक्रवारी सकाळी शक्यतो नऊ वाजण्याच्या अगोदर काढायची आहे. आंघोळ करायची, त्यानंतर आपण जे पण पूजेमध्ये साहित्य ठेवलेलं होतं त्याला हळदी कुंकू लावायचं, स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्याचबरोबर देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की पूजा मांडणी करताना आपल्या हातून काही चूक झाली असेल तर ती माफ करून घ्यावी. त्याचबरोबर तुझा अखंड आशीर्वाद माझ्या घरावरती राहू दे यासाठी देवीला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. दूध साखरेचा नैवेद्य दाखवून धूप दीप अगरबत्ती लावल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला कलश उचलायचा आहे. कलशातील पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. शिल्लक राहिलेलं पाणी तुळशीला घालायचं. त्यानंतर संपूर्ण पूजा काढून झाल्यानंतर पूजेच्या जागेला हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा.